नमस्कार, आपण पाहत आहात एस के न्यूज. पंचवीस वर्षानंतर कराड शहराला मिळणारा नगराध्यक्ष कसा नसावा हे कराडकरांना चांगलेच माहीत आहे. सर्वात मोठा गुण म्हणजे तो सुखभावी, मितभावी, सामान्य नागरिकांच्यात मिसळणारा असावा. फक्त ठेकेदारांच्या सानिध्यात असणारा नसावा. कमिशन घेऊन कामे करणारा नसावा. फक्त बॅनरबाजी व सोशल मीडियावर चमकोगिरी करणारा नसावा. नागरिकांशी उद्धट बोलणारा, अहंकारी, निवडणुकीनंतर कुठेच दिसणारा नसावा. चुकीची कामे करून घेण्यासाठी प्रशासनास वेडीस धरणारा नसावा. फक्त निवडणूक होईपर्यंत गोड बोलणारा व निवडणूक झाल्यावर उर्मट बोलणारा नसावा. कोणाच्याही दबावाखाली काम करणारा नसावा. कराड शहराचे वाटोळ करणारा नसावा. कराड शहराची परंपरा मोडीत काढणारा नसावा. व सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्याचे व शहरातील अवैध धंद्याचे धुरांवरही कोणते संबंध नसावेत. मटका, जुगार, बिअर बार, परमिट रूमचा मालक नसावा. गुंडगिरी प्रवृत्तीचा नसावा. पोलीस केसेस अंगावर आहेत असा नसावा. आपल्या चेले चपाट्यांच्या मार्फत हप्ते गोळा करणारा नसावा. बांधकामाची परवानगी देताना काहीही मागणारा नसावा. आता आपण नगराध्यक्ष झालो म्हणजे आपण शहराचे राजेच झालो ही भावना मनात जपणारा नसावा. एस के न्यूजसाठी ऋतुजा उबाळे.